घेतलेली आहे आणि ती समर्थपणे लिलया पेलत आहे. हे अभिनंदन आपल्या प्रत्येकाचं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा स्वागत करूयात आपण.
सारे आपुले महान वर्णू किती मी छान.
पाटील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पाटोदा वार्षिक स्नेह संमेलन 2025-26 या कार्यक्रमाच्या उद्घाटक व प्रमुख मार्गदर्शक माननीय डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, संचालक नवघन शिक्षण संस्था राजुरी नवघन.
आणि महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं स्वागत आपण करावं. राष्ट्रीय खेळाडू राहुल शिंदे आणि सोमनाथ मंडलिक यानंतर आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या खो खो संघात ज्याची निवड झालेली आहे व जयपूर येथे झालेल्या आंतरविद्यापीठ खो खो स्पर्धेत प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. जयपूर येथे पारितोषिक वितरण केलं जात आहे.
पडद्यामुळे सगळं ते कलर हेच व्हायला लागले. पांढरा पडदा लावायला पाहिजे होता.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या विद्यार्थ्यांचा बहुमान करूया. गजरामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. ठाणे येथे संपन्न झालेल्या राज्य कबड्डी स्पर्धेमध्ये बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व यांनी केलेलं आहे.
यानंतर साक्षी खामकर हिचाही साक्षी खामकर.
क्रिकेट स्पर्धेसाठी राजकोट येथे झालेल्या क्रिकेट संघात महाविद्यालय
पुढचा
व सध्या महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र विभागात प्राध्यापक म्हणून कार्य.
टाळ्या होऊन जाऊ देत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 165 धावासह 7 बळी घेतलेले आहेत.
तोंडातून निघून गेले एकदा.
शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची
असो, आदरणीय पटाई सरांनी त्यांना 500 रुपयाचं
सन्माननीय नागना पटाईत सर.
डॉक्टर तानाजी आगळे नावाचे एक व्यक्तिमत्व आहे आणि
भीष्मासारखा पितामहासारखा आगळं व्यक्तिमत्व म्हणून आगळे सर. आगळे बबनराव बांगर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या आविष्कार स्पर्धेमध्ये त्यांनी गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. असे यानंतर आपण त्यांचं या ठिकाणी सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर प्रज्ञा महेश महेश माळकर मॅडम राज्यस्तरीय आदर्श शिक्षक 20 हा मानाचा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं या ठिकाणी धाराशिव येथील गोट प्रोजेक्ट प्राध्यापक डॉक्टर महादेव काळे धारा आणि यानंतर
सन्मान होत आहे आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या.
अगदी थोडक्यात 2 मिनिटात उपस्थितांना संबोधित करावं.